पेमगिरी उर्फ शहागड उर्फ भीमगड हा अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात येणारा दुर्ग आडबाजूला असल्यामुळे फारसा परिचित नाही, पण मराठ्यांच्या इतिहासातला एक महत्त्वाचा प्रसंग या दुर्गावरती घडला होता. शहाजीराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्याचा प्रयत्न या दुर्गाच्या सहाय्याने केला, त्याची साक्ष देणारा हा दुर्ग. आज वन खात्याने किल्ल्याचे सुशोभीकरण केले आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी गाडीमार्ग तसेच पायी जाणाऱ्यांसाठी शिड्या बसवलेल्या आहेत. किल्ल्यापासून अडीच किलोमीटर अस वर असलेला प्राचीन अवाढव्य वटवृक्षही पाहण्यासारखा आहे. इतिहास पाहायला गेलो तर इसवी सन सोळाशे बत्तीसच्या अखेरीस मोघल सरदार महाबत खानाने अहमदनगरच्या निजामशाहीची राजधानी असलेल्या नंतरची राजधानी असलेल्या दौलताबाद किल्ल्याला वेढा दिसला घातला आणि तो जिंकूनही घेतला. त्याने खुद्द हुसेन निजामशहा आणि त्याचा वजीर फतेखान यांना तुरुंगात डांबलं आणि निजामशाहीची अखेर झाली. त्यावेळी शहाजी राजे निजामशहाकडे सरदार म्हणून कार्यरत होते. त्यांनी पेमगिरी किल्ल्यावरती अटकेत असलेल्या निजामाच्या अल्पवयीन मुलाची म्हणजेच मुर्तुजा निजामशहाला सोडवून त्याला गादीवर बसवून शहाजीराजांनी स्वतःला निजामाचा वकील जाहीर करून राज्य चालवायला सुरुवात केली. मोगल आणि आदिलशहाच्या संयुक्त सैन्यानी शहाजीराजांना सहा मे सोळाशे छत्तीस रोजी तह केल्यावर निजामशाहीची अखेर झाली. बाळेश्वर या मुख्य डोंगर रांगेपासून वेगळ्या झालेल्या डोंगरावर पेमगिरी हा पुरातन दुर्ग वसलेला आहे. वन खात्याने दुर्गावर जाण्यासाठी गाडी मार्ग बांधल्यामुळे खाजगी वाहनांना थेट दुर्गावर जाता येते. किल्ल्यावरती पेमादेवीची दोन मंदिरे आहेत. जुन्या छोट्या मंदिरासमोर सातवाहन काळातले चार पाण्याचे टाके आहेत. त्यात मधली दोन खांब टाकी आहेत. टाकी पाहून डाव्या बाजूने पुढे गेल्यावरती खालच्या बाजूला एक लांबलचक पाण्याचं टाकं आहे. त्याला बाळंतिणीचं टाकं म्हणतात. ते टाकं पाहून किल्ल्याच्या दक्षिण टोकापर्यंत जाता येते. या ठिकाणी कुठलेही अवशेष नाहीत, परंतु किल्ल्याच्या नैसर्गिक संरक्षण करणारे किल्ल्याच्या मागची बाळेश्वर डोंगररांग इथून पाहायला मिळते.
टोकावरून परत फिरून किल्ल्यावर नवीन बांधलेल्या पेमादेवी मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला दोन्ही कोरडी पाण्याची टाकी दिसतात. पेमादेवी मंदिरात देवीची नवीन मूर्ती आज बसवलेली आहे. या मंदिराचा कळस दूरवरूनही दृष्टीस पडतो. देवीचे दर्शन घेऊन किल्ल्याच्या उत्तरेला असलेल्या टेहळणी बुरुजाकडे जावे. येथे बुरुज आज अस्तित्वात नाही, पण येथून दूरवरचा परिसर मात्र दृष्टीस पडतो. या ठिकाणी वन खात्याने लोखंडी शिडी बसवलेली आहे. मागच्या बाजूने पायथ्यापासून चालत आल्यास या मार्गानेच आपला प्रवेश होतो. टेहळणी बुरुज पाहून झाल्यावर आपण गडफेरी पूर्ण आपली गडफेरी पूर्ण होते आणि गडावरती ज्या वन खात्याने सुशोभीकरण करायला सुरुवात केली आहे त्या परिसरात आपण वापस येतो. रस्ता बनवण्यात आला आहे, त्यातही गडाचे बुरुज आणि तटबंदीचे अवशेष दिसतात. पेमगिरी गावात किल्ल्यापासून अडीच किलोमीटरवरती एक अतिप्राचीन वडाचे झाड आहे. या झाडाने जवळपास एक एकरहून अधिक परिसरात व्यापलेला आहे. मूळ वट वटवृक्षाखाली काही विरगळे आहेत. त्यावर खंडोबा आणि दोन पत्नींचे शिल्प कोरलेले आहेत. पेमगिरीच्या भेटीत हा वटवृक्ष तुम्ही आवर्जून पाहावा.